नमस्कार. आजचा हा व्हिडिओ मी दोन टॉपिकमध्ये मांडणार आहे. पहिल्या टॉपिकमध्ये चातुर्मासामध्ये विवाह का करत नाही, चातुर्मास केव्हा असतो, चातुर्मासामध्ये घडणाऱ्या खगोलशास्त्रीय घटना आणि चातुर्मासाचा पौराणिक संदर्भ आणि तुळशीच्या विवाहानंतरच विवाह का होतो हे विषय त्याच्यामध्ये असणार आहेत. आणि दुसऱ्या टॉपिकमध्ये विवाह मुहूर्तावर करण्यामागचा विचार, तर्क आणि त्याने आपण काय साधणार आहोत हे मी स्पष्ट करून सांगणार आहे. चातुर्मास किंवा चतुर्मासामध्ये विवाहाचे मुहूर्त नसतात. हा चातुर्मास केव्हा सुरू होतो तर आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंतचे जे चार महिने आहेत ते चातुर्मासामध्ये येतात. आषाढ महिन्यातील वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्यातील अकरा दिवस असा हा चातुर्मासाचा कालखंड असतो. हा चातुर्मास धार्मिक कार्यासाठी शुभ मानला गेलेला आहे आणि त्यामुळे कदाचित त्या काळात विवाहाचे मुहूर्त दिलेले नसावेत. जेव्हा गुरु किंवा शुक्र अस्तंगत असतात तेव्हा विवाहाचे मुहूर्त नसतात. चातुर्मासामध्ये विवाहाचे मुहूर्त नसतात. ही अडचण दूर करण्यासाठी महाराष्ट्रातील पंचांगकर्त्यांनी ट्वेंटी नाईन्टीनमध्ये एक ठराव पास केला आणि त्यांनी पंचांगामध्ये गौण कालातील म्हणजे गुरु किंवा शुक्र एखादा ग्रह अस्तंगत असेल तेव्हाचे मुहूर्त आणि आपत्कालातील म्हणजे चातुर्मासातील मुहूर्त द्यायला सुरुवात केली. परंतु आजही परंपरेने तुळशीचा विवाह झाल्यानंतर विवाहाचा सीझन सुरू होतो. खगोलशास्त्रीय घटना काय होते चातुर्मासामध्ये ती सांगतो. चातुर्मास जेव्हा सुरू होतो तेव्हा रवी म्हणजे सूर्य हा मिथुन राशीमध्ये असतो. त्याच्यानंतर तो कर्क, सिंह, कन्या राशीमध्ये प्रवेश करून चातुर्मास संपतो तेव्हा तो तूळ राशीमध्ये असतो. हा चातुर्मासामध्ये रवीचा होणारा प्रवास मी तुम्हाला सांगितला. आता तुम्हाला मी पौराणिक कथेचा संदर्भ या चातुर्मासाच्या संदर्भात सांगतो. जेव्हा चातुर्मास सुरू होतो तेव्हा श्री विष्णू क्षीरसागरामध्ये निद्रिस्त होतात आणि चातुर्मास संपतो म्हणजे कार्तिक शुद्ध एकादशी, जिला प्रबोधनी एकादशी असे म्हणतात, त्या दिवशी श्री विष्णू निद्रेतून जागे होतात. श्री विष्णूंच्या जागृतीचा हा उत्सव कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत असतो आणि या काळामध्ये कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध पौर्णिमा हे पाच दिवस तुळशीचा विवाह केला जातो आणि त्यावेळेला श्री विष्णूंची शाळीग्रामाच्या रूपामध्ये तुळशीची विवाह केला जातो आणि मग विवाहाचा सीझन सुरू होतो. आता मुहूर्तावर विवाह का करायचा हा टॉपिक आपण समजावून घेऊ. आजही आपल्याकडे विवाह हा पारंपरिक पद्धतीने केला जातो. त्याच्यामध्ये एक मजा असते, हौस असते, संस्कार असतो, कौटुंबिक समारंभ असतो, नातेवाईक इष्टमित्र भेटतात. बघा, अरेंज मॅरेज असो, प्रेमविवाह असो, तो एकदा ठरल्यानंतर रीतसर मुहूर्त काढून घेतला जातो. निमंत्रण पत्रिकेवर अमुक अमुक सुमुहूर्तावर विवाह करण्याचे योजले आहे असं आपण छापतो. माझ्याकडे अनेक जण विवाह ठरल्यानंतर मुहूर्त काढून घेण्यासाठी येतात. मी त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांना मुहूर्त काढूनही देतो. पण एक सूचना अवश्य करतो, हा जो मुहूर्त काढून दिलेला आहे त्या मुहूर्त मुहूर्तावर लग्न होईल याची काळजी घ्या, दक्षता घ्या. मुहूर्त जो काढून दिलेला आहे त्याच्या आधी विवाह संपन्न झाला पाहिजे. हे मी का सांगतो, याच्या मागचं कारण असं आहे की बहुतांश वेळा मुलीचा मेकअप, फोटो सेशन, मुलीला डोलीतून आणणं, नवऱ्या मुलाची हॉलमध्ये वरात, हे सगळे सोपस्कार करत असताना त्या गडबडीमध्ये विवाहाचा मुहूर्त टळतो, चुकतो.
आपण जो विवाह करतो तो अग्नीला साक्ष ठेवून करतो आणि नकळत अशा घटनांमध्ये आपण अग्निदेवतेचा अपमान करतो, श्रद्धेची मोडतोड करतो, विधींची तोडमोड करतो, हे आपल्या लक्षातच येत नाही. आपल्याकडे विवाहामध्ये अनेक विधी असतात. विवाहामध्ये विवाह होम, गृहप्रवेशनीय होम असतो, अनेक विधी असतात, त्याची मी चर्चा करणार नाही. परंतु विवाह होमामध्ये पाणीग्रहण विधी म्हणजे कन्यादान, लाजा होम, अग्निप्रदक्षिणा, अश्मारोहण, सप्तपदी, मंगलाष्टक, हार घालून विवाहाची सांगता होते. हिंदू मॅरेज ऍक्ट प्रमाणे अग्नीला साक्षी ठेवून सप्तपदी झाल्यावर विवाह कायदेशीर होतो असं म्हटलेलं आहे. माझं असं पाहण्यामध्ये आलेलं आहे की विवाह हा जर ठरल्या मुहूर्तावर झाला नाही तर पुढे जाऊन वैवाहिक जीवनामध्ये मतभेद, कलह, कौटुंबिक वादविवाद, गैरसमज, प्रसंगी घटस्फोटापर्यंत मजल जाते. माझा हा तर्क माझ्या वैयक्तिक अनुमानावर आधारित आहे. मी कुठलाही रिसर्च केलेला नाही, सॅम्पल सर्वे केलेला नाही, फार मोठा डेटा कलेक्ट करून त्याच्यावरचं माझं ॲनालिसिस नाही. हा माझा वैयक्तिक तर्क असल्यामुळे त्याच्यामध्ये एरर असू शकते. विवाह जर ठरलेल्या मुहूर्तावर झाला तर पुढील वैवाहिक जीवनाची वाटचाल जर सुरळीत होणार असेल तर विवाह मुहूर्तावर करायला काय हरकत आहे? मुहूर्तावर विवाह केला नाही तर फार मोठा काही अशुभ होणार आहे असं मला म्हणायचं नाही. मला कुठेही फिअर सायकोसिस कोणाच्याही मनामध्ये निर्माण करायचा नाही. पण ठरलेल्या मुहूर्तावर जर विवाह पार पडला तर आपण एक समाधान प्राप्त करू शकतो. मुहूर्त गाठला याचं समाधान आपल्याला मिळतं आणि नकळत तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण साधत असतो. एक सेल्फ डिसिप्लिन, ठरलेल्या वेळेत मुहूर्त झाला. टाइम मॅनेजमेंट, मुहूर्ताची वेळ आपण साधली. आणि रिस्क मिटिगेशन, पुढच्या जीवनामध्ये अडथळे, आपण वैवाहिक जीवनात पुढे येणारे अडथळे यांना आपण मुहूर्तावर विवाह करून थोड्याफार प्रमाणात अटकाव केला याचं समाधान सुद्धा आपण घेऊ शकतो. आणि असं ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत आहेत आणि म्हणून विवाह मुहूर्तावर करणं आवश्यक आहे हे मी तुम्हाला या दोन व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केला.